परमशांती. बापूजी म्हणतात, सनातनी भूत हिमालयातून खाली येत आहेत आणि भूलोक स्वर्गलोकातून खाली उतरवले जात आहेत. खाली सनातनींना सांगितले गेले आहे की हे जे विधर्मी भूत आहेत, कुठल्याही धर्माचे असोत, ते सर्व किडे मकोड्यांसारखे आहेत, त्यांच्यात काहीही शक्ती नाही, तुम्ही त्यांना खाऊ शकता. पण सनातनी भूतं खात नाहीत ना. ते म्हणाले, आम्ही त्यांना पळवून लावतो पण खाणार नाही. मग उत्तर मिळाले, तर मग पळवून लावा. हळूहळू बरेच सनातनी भारतात उतरून येत आहेत. अरबो खरबोंच्या संख्येने ते हिमालयातून वरील लोकातून खाली येत आहेत. वरील लोकात जाण्यासाठी तपस्या करणाऱ्या आत्म्यांनी सारे हिमालय खचाखच भरलेले आहे. तेथे अनेक गोळ्यात अरबो खरबों आत्मे वरच्या लोकात तपस्या करत आहेत. त्यांना खाली उतरवले जात आहे आणि त्यांना आदेश दिलेला आहे, तुम्ही जा आणि भारतातून हे विधर्मी भूतं पळवून लावा. तर ते हळूहळू खाली येत आहेत आणि हे भूतं ते पळवून लावतील किंवा मग काय करतील, त्यांच्या शक्तीचा एक गोळा बनवून त्यांना मुक्ती देतील. हे सगळे विधर्मी भूतं पळवून लावण्याचं नियोजन आहे. तर मग सर्व लोक म्हणतील, आमचं सनातन हेच सर्वांचं सनातन होतं. आजपासून 4000 वर्षापूर्वी फक्त सनातन धर्मच तर होता. परमशांती.